जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. जय शंभूराजे.
जय भवानी,
जय शिवाजी. महाराज की जय.
प्रेरणा मंत्र घेतोय, सर्वांनी पाठवून बोला.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे
राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते,
मारो निघालावे परते, देवदास पावती फते, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा, मुलूक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
मृत्यू सही न डरले,
न डरले,
मणिधर्मवीर,
मणिधर्मवीर,
फुटले स्वनेत्र तुटले,
फुटले स्वनेत्र तुटले,
जरी जीभ शिर,
जरी जीभ शिर,
दुर्दांत दाहक ज्वलंत,
दुर्दांत दाहक ज्वलंत,
समाज व्हावा,
समाज व्हावा,
म्हणून उरांत धरुया,
म्हणून उरांत धरुया,
शिवसिंह छावा,
शिवसिंह छावा,
गिळण्यास प्राण उठला,
गिळण्यास प्राण उठला,
तरीही कृतांत,
जरी कृतांत.
संभाजी धर्म जगले.
संभाजी धर्म जगले.
जळत्या रणांत.
जळत्या रणांत.
सूर्याहुनी अति.
याहुनी यती.
दाहक धर्म भक्ती.
दाहक धर्म भक्ती.
स्फुरण्यास नित्य धरुया.
स्फुरण्यास नित्य धरुया.
शिवपुत्र चित्ती.
शिवपुत्र चित्ती.
राष्ट्रात धर्म जणुहा.
राष्ट्रांत धर्म जणुहा.
शरीरांत प्राण.
शरीरांत प्राण.
ही निर्मु हिंदू हृदयी.
ही निर्मु हिंदू हृदयी.
अति तीव्र जाण.
अति तीव्र दान.
संभाजी छत्रपती.
संभाजी छत्रपती.
म्लेंछ वधार्थ लढले.
म्लेच्छ वधार्थ लढले.
धर्मार्थ देय त्यजुनी.
धर्मार्थ देह त्यजुनी.
ध्वजरूप झाले.
ध्वजरूप झाले.
प्राणांतही न फिरणे.
प्राणांतही न फिरणे.
कधी मार्गी मागे.
कधी मार्गी मागे.
रविवत बनापती तुम्ही.
रविवत बनापती तुम्ही.
शिवसूत सांगे.
शिवसूत सांगे.
उद्ध्वस्त तोडून करा.
उद्ध्वस्त तोडून करा.
म्लेंछ पाश.
म्लेंछ पाश.
संपूर्ण हिंदवी करा.
संपूर्ण हिंदवी करा.
आपुला स्वदेश.
आपुला स्वदेश.
कशासाठी आणि मरावे कसे मी.
कशासाठी आणि मरावे कसे मी.
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी.
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी.
लढू पांग फेडावया धर्मभूचे.
लढू पांग फेडावया धर्मभूचे.
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
ध्येयमंत्र घेतोय, सर्वांनी पाठवून बोला.
आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप. शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे. शिवरायांचे
कैसे चालणे.
शिवरायांची सलगी देणे. कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तर अशा प्रकारे इथलं देखील दर्शन झालं आणि आता मी निघालेलो आहे. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ.